नमस्कार, Maze kitchen चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे अंड्याचा खिमा करणार आहे. मस्त असा झणझणीत चटकदार असा अंड्याचा खिमा करणार आहे. तुम्ही पावाबरोबर किंवा ब्रेडबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता, मस्त असा लागतो. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकूया आणि 4 अंडे घेतलेत ते उकळून घेऊया. मध्यम गॅसवरती आपण अंडे उकळून घेऊया. तर आता 15 मिनटं झालेली आहेत, अंडे उकडलेली आहेत, थोडे थोड्याशा चिरा गेलेल्या आहेत. तर आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर आता आपण अंडी सोलून घेतलेली आहेत, याचे पिवळा भाग बाजूला करून घेऊया. याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. जेवढे बारीक तुकडे करता येईल तेवढे तुम्ही बारीक तुकडे करून घेऊया. तर सगळ्या अंड्याचे आपण बारीक तुकडे करून घेऊया. तर कढईमध्ये आपण तेलाच्या किटली जी पळी असते ती पळी आपण तेल टाकलेले, तुम्ही कमी पण करू शकता. याच्यात आपण 2 कांदे बारीक चिरलेले आणि थोडंसं मीठ. तर कांदा आपण भाजून घेऊया. तर कांदा भाजून झालेला आहे, त्याच्यात आपण एक टोमॅटो बारीक चिरलेला घेतलेला आहे. थोडीशी हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाला नसला तर मॅगी मसाला टाका किंवा गरम मसाला टाका. आणि 1 चमचा लाल तिखट. इथे थोडीशी कोथिंबीर, 4-5 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं पाणी टाकून मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करूया. तर याच्यात अर्धा कपाला थोडंसं कमी असं आपण पाणी टाकूया आणि मध्यम गॅसवरती आपण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपण आता याच्यात बारीक केलेली अंडी घालूया. मिक्स करून घेऊया.
मस्त अंड्याचा खिमा लागतो. तुम्ही अंडे ही चॉपरमधनं पण बारीक करून घेऊ शकता. आणि याच्यात आपण हे पिवळा बलक टाकायचा. सगळा टाकू शकता किंवा 2 अंड्याचा टाकलं तरी चालेल. तुम्हाला आवडत असेल तर सगळंच टाका. आणि थोडंसं मीठ, आपण कांदा भाजताना पण थोडं मीठ टाकलं होतं. तर आता हे परत आपण मिक्स करून घेऊया. याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण, तर याच्यात अर्धा ग्लासला थोडंसं कमी असं मी पाणी टाकते. तुम्हाला जेवढं लपतपीत पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यात पाणी टाकू शकता. आणि 3 ते 4 मिनिट आपण आता असं शिजवून घेऊया. अंड्याचा खिमा किंवा अंड्याची पावभाजी तयार झाली, तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.